त्या अर्थानं हे एक विधेयक खूप चर्चेत आहे, ते मंजूर पण झालेलं आहे. बिग ब्युटीफुल विधेयक आपल्याला पाहता येतं, अमेरिकेचं आहे. तुम्ही म्हणाल अमेरिकेचं काय आपल्याला, तर एखादं विचारलं जाऊ शकतं म्हणून ते आहे. मध्यंतरी आपल्याला नेपाळ, अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश या देशासंदर्भातलं विचारलं जातं, श्रीलंकेचं विचारलं जातं. मग अमेरिका चर्चेतच आहे वेगवेगळ्या कारणाने, तर काय आहे ते पाहूयात. हे जे विधेयक आहे ओबामा जे डोनाल्ड ट्रम्प आहे त्यांच्या सरकारने आणलेलं आपल्याला पाहता येतं. कर आणि खर्चामध्ये कपात करणारं विधेयक पाहता येतं. यामध्ये जी सरकारनं कर सवलत दिलेली ती बंद केलेली आहे. वैद्यकीय मदत, जे ओबामा केअर पद्धत होती ना, जसं आपल्याकडं आयुष्यमान भारत योजना नंतर आलेली, तसं ओबामा केअर ही जी वैद्यकीय मदत करणारी योजना होती तिचा निधी बंद केलेला आहे. फूड स्टॅम्प अमेरिकेमध्ये जे अन्न सुरक्षेसाठीची योजना आहे ती बंद केलेली आपल्याला पाहता येते. आरोग्य विमा या सगळ्या जनतेच्या फायद्याच्या योजनेमधला खर्च कपात केलेली आपल्याला त्या पाहता येते. शिवाय हरित ऊर्जेसाठी जे अनुदान दिलं जातं सरकारच्या वतीनं ते सुद्धा बंद केलेलं आहे. आपल्याला एक तर विचारलं जाईल नुकतंच चर्चेत असणारं बिग ब्युटीफुल विधेयक काय आहे, तर अमेरिकेमध्ये कर आणि खर्च कपात करण्यासाठीचं हे विधेयक पाहता येतं, ते मंजूर झालेलं आहे. आता राष्ट्रपतीची सही होईल आणि ते लागू होईल. त्यांचं म्हणणं आहे हे केल्यामुळे मी देशाचे तीन बिलियन डॉलर वाचणार आहे. ठीक आहे, आपल्याला रक्कम महत्वाची नाही, फक्त विचारलं जाऊ शकतं. आणि मग ही ओबामा केअर वगैरे योजना बंद झालेला आहे, त्या अर्थानं ते घेतलेलं आहे. One big beautiful bill act आपल्याला पाहता येतो, चर्चेत आहे.